नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळासामती आहे खामगाव जाता आहे मध्यम स्टेपला वकाली तीस क्विंटलची किमानर भेटलं आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळा सिमती आहे पार्श्वनी जाता आहे एच आर मध्यम स्टेपला व चौसष्ट क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलं आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाला सिमती यावल जाता आहे मध्यम स्टेपल खाली बावन्न क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये कमालदर भेटलं आहे सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार पाचशे सत्तर रुपये त्यानंतरची बाधासमती पार शिवनी जात आहे याच चार मध्यम स्टेपलावं खाल्ली अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाला सिमती पार शिवनी जाता आहे यच आर मध्यम स्टेपल खाली दोनशे वीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वधारण दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद